जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ भूमिकेमध्ये आहेत. आज त्यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी गारटकर आहेत. नेमकी मिटिंग कशा संदर्भात झाली, काय चाललंय बेनके साहेबांचं किंवा बेनके साहेब अजित पवारच्या गटासोबत जात आहेत का, आपण समजून घेऊया. गारटकर साहेब, आपलं जुन्नर तालुक्यामध्ये स्वागत. नवीन वर्षाच्या आपल्या हार्दिक शुभेच्छा. आज बेनके साहेबांच्या निवासस्थानी अजित पवारांच्या गटाची बैठक झाली, नेमकं काय ठरलं?
आजची जी बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केली आहे ती बैठक आयोजित करण्यामागचे दोन तीन विषय होते. एक म्हणजे येणाऱ्या या महिन्याच्या शेवटी जानेवारी महिन्यात एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्या तालुक्यातले, तर यांचे एक स्वतः ते खेळात उतरतील अशा पद्धतीची काही स्पर्धा आम्ही पुण्यामध्ये ठेवतोय नेहरू स्टेडियमवरती. त्यामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, टेबल टेनिस, बॅडमिंटन, अजून असे कॅरम, बुद्धिबळ वगैरे अशा बऱ्याच स्पर्धा आहेत. तर या स्पर्धामध्ये कसं होतं की नेहमीच आम्ही कार्यकर्त्यांना काहीतरी काम, हे कार्यक्रम पळवापळवी सारखी चालू असते. तर या निमित्तानं जरा कार्यकर्त्यांना स्वतःला ह्यात या स्पर्धेत त्यांना स्वतःला उतरायचं. म्हणजे आमच्या तालु या तालुक्याच्या आमदारापासून ते सगळ्या जणांनी कुठल्या ना कुठल्या खेळात भाग घ्यावा असा आमचा तो आग्रह आहे. त्यामुळे प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या टीम बाद पद्धतीने खेळवायच्या आणि त्या त्या ठिकाणी नेहरू स्टेडियमवरती एक दोन तीन दिवसाचा असा एक आणि एंटरटेन म्हणून शेवट असा एक आनंद सोहळा, त्यामध्ये सगळे आमचे मंत्री महोदय, सन्माननीय अजितदादा वगैरे सगळे त्यात उपस्थित राहतील. अशा पद्धतीचा एक स्पोर्ट्स इव्हेंट की एक आजपर्यंत कधी मला नाही वाटत कुणी अशा पद्धतीचा केला आहे. आम्ही तो एक प्रयत्न करतो की त्या निमित्ताने एक सांघिक भावना निर्माण व्हावी आणि एक स्पोर्ट्समन स्पिरिट सगळ्यांमध्ये डेव्हलप होईल, कार्यकर्ता अधिक जवळ होईल, याचा पक्ष संघटनेला फायदा होईल. या दृष्टीनं आम्ही सगळ्या तालुक्या तालुक्यामध्ये बैठका घेतोय. हा एक भाग, त्यातनं विषय सगळ्यांना समजावून सांगणार. दुसरी गोष्ट, तो नेहमीच चाललेला असतो प्रयत्न बूथ रचना. ती बूथ रचना भक्कम करण्याच्या विषयावरती लोकांना, त्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना त्या संदर्भात मार्गदर्शन. आणि बूथ रचना म्हणजे लोकसभेला, विधानसभेला आणि ग्रामपंचायतीला त्याचा उपयोग असतोच ना सगळ्याच निवडणुकाला. त्या दृष्टीनं बूथ रचना एक आपण ती महत्त्वाची आहे, त्यासाठी एक आपण प्रयत्न करतोय. अठरा तारखेला महिलांचा एक मोठा मेळावा आहे मुंबईला प्रदेशाचा मेळावा आहे, तर त्या मेळाव्याला मोठ्या संख्येनं महिला या याव्यात असा एक प्रयत्न आहे. सगळ्या तालुक्या तालुक्यातून किमान एक शंभर दोनशे महिला या मेळाव्यासाठी याव्यात अशासाठी म्हणून बैठका आमच्या सगळीकडे चालू आहेत. आज जुन्नरची बैठक आमची काल ठरली, पण माननीय आमदारांचं काही पूर्वनियोजित प्रोग्राम होता, आमचे तालुका अध्यक्षांचाही पूर्वनियोजित प्रोग्राम होता, ते भेटले नाहीत, पण काही प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यासाठी आजची मिटिंग होती.
जुन्नरचे आमदार अद्यापही तटस्थ आहेत असं असतानाही तुम्ही त्यांच्या निवासस्थानी बैठक घेतायत. ते म्हणतायत मी ना शरद पवारांकडे ना अजितदादांकडे. तुम्ही अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहात. बेनके साहेबांच्या मनात काय चाललंय? अजित पवार पंचवीस तारखेला जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे अजितदादांनी मागच्या आठवड्यामध्ये ही तारीख दिलेली आहे, पंचवीस तारीख, आणि तुमच्या इथं जी काही विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं ते इथं येणार आहेत. तर या ठिकाणी येत असताना आमदार म्हणून त्यांना ते दादांचा कार्यक्रम शेवटी त्यांनी आमदारांना दिलेला आहे, त्यामुळं पक्ष संघटनेचा तो कार्यक्रम नाही. तुमच्या जुन्नर तालुक्यात ज्या काही विकास काम होणार आहेत ते जुन्नर तालुक्यातल्या जनतेसाठी दिलेला तो विकास काम आहेत, त्यामुळे तो
माहिती अशी मिळते सर, थांबवतो एक मिनिटं, की पंचवीस तारखेला त्या मेळाव्यामध्ये जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजित पवारांसोबत जाहीर येण्याचा निर्णय घेऊ शकतात. तुम्ही काय सांगाल?
त्यांनी घेतला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. कारण तुमच्या ठरायचा वगैरे विषय नाही, मी तसं ते तटस्थ राहिलेत तरी देखील सन्माननीय अजितदादांनी माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः आठ नऊशे कोटी रुपयाचा विकास निधी तुमच्या जुन्नर तालुक्याला दिलाय.
असं अगोदर काय ठरलंय?
एक ते निधी दिलाय म्हणून यावं असं काही विषय नाही, तो तुमचा स विषय आहे. परंतु
त्यांना सल्ला काय सल्ला काय जिल्हाध्यक्ष म्हणून?
जिल्हाध्यक्ष म्हणून माझा सल्ला असं म्हणणं, मी आमदारांना सल्ला देण्या इतपत माझं हे नाही. मी आव्हान हा मी आव्हान करू शकतो.
तुम्ही अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, आव्हान काय कराल?
मी आव्हान असं करीन तालुक्यातल्या जनतेला की आज जे काही राज्याची जी डेव्हलपमेंट होती आहे त्याबरोबर जिल्हा पुढं न्यायचा आहे. आणि देशभरामध्ये जगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जसं मुंबईचं एक महत्त्व आहे त्या पद्धतीचं पुण्याचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि हे पुणे शहर, पुणे जिल्हा हा अजितदादांचा इथला बालेकिल्ला आहे की ज्यामध्ये दादांनी निर्णय घेतल्यानंतर पुणे जिल्ह्यातले बहुतांशी आमदार, खासदार किंवा बहुतांशी असलेले पदाधिकारी, दोन खासदार नाही आले पण बहुतांशी पदाधिकारी हे सगळे दादांसोबत राहिलेले आहेत. त्यामुळं मेज लोकशाहीचं गाभ आहे, मेजॉरिटी कॅरी the point म्हणतात, त्या अनुषंगानं या तालुक्यातल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आणि विशेषतः जनतेनं हा निर्णय घ्यावा. तुमच्या तालुक्याच्या आमदारांना आव्हान करावं, त्यांनी सांगावं की तुम्ही दादांच्या सोबत राहावं असा सल्ला या तालुक्यातल्या जनतेनं अतुल शेठला द्यावा असं माझं, हेच माझं आव्हान आहे जनतेला.
तुमचं आव्हान काय?
अतुल शेठला तर आव्हान करतोच आहे आम्ही, पण जनतेला आव्हान आहे की तुम्ही सल्ला द्यावा. अतुल शेठ आमदार जे आहेत त्यांना तुम्ही सल्ला द्यावा की तुम्ही अजितदादांच्या सोबत जावं.
जिल्ह्यामध्ये पवार साहेबांची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे पवार साहेबांच्या सोबत गेलेले आहेत. शिरूरचे आमदार देखील पवार साहेबांच्या सोबत गेलेले आहेत. मोदी सरकार संदर्भामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश आहे.
शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश हा राजकीय दृष्ट्या असतोच असतो. हे जेव्हा आम्ही विरोधात होतो तेव्हा आम्ही आक्रोश दाखवलेला आहे. सगळे जण विरोधात असतात ते आक्रोश दाखवतात आणि तो मीडियाला दाखवणं हे क्रमप्राप्त असतं. त्यामुळं आक्रोश,
अमोल कोल्हे यांनी अमोल कोल्हे यांनी सुद्धा आक्रोश मोर्चा काढला चार दिवसापूर्वी.
अहो अमोल कोल्हेने आक्रोश मोर्चा काढला तेव्हा आता तिथं घोडगंगा कारखान्यामध्ये सभासद ऊस सभासदांचं नुकसान झालंय, तिथं का नाही काढला? त्या लोकसभा मतदारसंघातच येतं ना ते घोडगंगा सहकारी साखर.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले तर ना.
अहो मग ते कोण शेतकरी नाहीत का? ऊस उत्पादक कारखानाच बंद आहे, तिथं का नाही काढला आक्रोश मोर्चा? हे राजकारण असतं, ठीक आहे. कोल्हे साहेबांना आता विरो तिथं विरोधी पक्षाची भूमिका घेऊन ते पवार साहेबांबरोबर राहिलेत. ते त्या ठिकाणी राहत असताना त्यांना काही ऍक्टिव्हिटी करावी लागते, त्या ऍक्टिव्हिटीचा एक भाग म्हणून ते आक्रोश मोर्चा असतो. ते आता सगळ्यांना माहिती आहे ना काय त्याच्यामध्ये विशेष आहे. आणि त्या आक्रोशाचा कांद्याचा भाव आज गडगडला काय? कांद्याचा भाव वर्षानुवर्ष गडगडतोच की, पण ते सिस्टीम मधला दोष आहे व्यक्तीचा. किंवा
कांदा निर्यात बंद केली, दुधाचे बाजारभाव पडले,
दुधाचे बाजारभाव पडले तरी ती दुधाचे जे काही हे आहेत त्या विषयावरती ते निर्णय सरकार घेत आहे. पाच रुपये लिटरला त्यांनी वाढवून दिले सोसायट्यांना, सहकारी संस्थांना. म्हणजे शेतकऱ्यांना मदत करण्याची भावना आहेच ना. आता का ते इथेनॉलचा निर्णय घेतला होता, जाऊन त्यामध्ये बदल केलाच ना कांद्याच्या विषयावरती. थोड्या दिवसात परत एकदा चर्चा करून बदल करतीलच ना. हे चालूच असते. पण ह्याच्यामुळे लगेच शेतकऱ्यांचं फार वाटोळं झालं. कोणीच पक्ष, कुठलाही नेता पक्ष हे शेतकऱ्यांचं वाटोळं बिटोळं करण्यासाठी सत्ता करत नसते. हे विरोधांचा विरोधकांची आपली ती खेळ खेळायची पद्धत असते, बोलायची पद्धत असते. त्यांनी ते बोललं पाहिजे, त्यांनी विरोध करत राहायला पाहिजे. सत्ताधारी त्याच्यातनं मार्ग काढत पुढं कसं जायचं ते काढतच असतात. हा राजकारणातला खेळ चालतच राहतो. जुन्नर तालुक्यापुरतं जर बघायचं झालं तर इथं मागची जी लोकसभा निवडणूक झाली होती त्यावेळेला एक सिने अभिनेते म्हणून त्यांना या ठिकाणी ऐन वेळेला आणून त्यांचं काही
त्यांच्या पाठीमागे तुम्हीच लागले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या पक्षात या.
बरोबर आहे, आम्हीच आम्हीच मागं लागलो, त्यांना त्या ठिकाणी आणलं आणि त्यांच्या पाठीशी अजितदादांनी आणि वळसे पाटलांनी जी ताकद खऱ्या अर्थाने जी उभी केली ती महत्वाची.
मग आता तुम्ही म्हणताय कसा निवडून येतो पाहतो.
ते तर
कसा निवडून येतो पाहतो, ही धमकी काय समजायचं?
ते ते जे निवड म्हणजे एखाद्या माणसासाठी एवढं सगळं केल्यानंतर की जो मनुष्य स्वप्नही पाहू शकत नव्हता खासदारकीचं, त्या ठिकाणी दादांची, साहेबांची, वळसे पाटील साहेबांची ताकद पाठीशी लागल्यानंतर त्याचं जर विजयात रूपांतर झालं तर किमान त्यांच्यावरती तरी त्यांनी टीका करायला नाही पाहिजे ना. थांबतच नाहीत कोल्हे साहेब, ते दादांवरती टीका, वळसे पाटलांवरती टीका, असं नाही चालत. ठीक आहे, तुम्हाला यायचं नाही बरोबर, पर्यंत ठीक आहे, मग आता त्या त्या पद्धतीनं टीका जर करायला आम्ही म्हणणार ना, या आता परत निवडणुकीत उभा राहा, कसं निवडून येतं ते बघूच.
कोल्हेंच्या विरोधामध्ये तुमच्याकडे तुल्यबळ उमेदवार पण दिसत नाही.
असं वाटतं का तुम्हाला? अतुल्यबळ खूप आहेत उमेदवार.
आढळराव इन्कमिंग होऊ शकतात?
काय कुठल्या क्षणाला काय होईल असं काही नाही. राष्ट्रवादीत सुद्धा आता इथं उमेदवार आहेत ना, इथं चार आमदार आमच्याबरोबर आहेत. एक आमदार जरी विरोधात असला, आता हे चार आमदार म्हणजे भोसरीचं आमचं नसलं,
चार कुठले कुठले? त्याच्यामध्ये जुन्नरचा समावेश आहे. तुमच्या चार मध्ये जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांचा पाचव्या आमदाराचा समावेश होऊ शकतो?
आमच्या अपेक्षा आहे त्यांना आमच्याबरोबर ते येणारच आहेत, येतील पण खात्री आहे. त्यामुळे चार आमदार राष्ट्रवादीचे आहेत आणि एक भाजपचा आमदार आहे, एकच फक्त अशोक पवार एक शिरूरचे आमदार त्यांच्याबरोबर दिसतात. आणि जनमत जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आमच्या पक्षात आता ते शिंदे गट आणि भाजपचं मतदान मिसळणार आहे. निकाल डोळे झाकून आमच्या बाजूने लागलो, निकाल शंभर टक्के.
साहेब, चर्चा चर्चा एक अशी होते का शिरूर विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव अजित पवारांच्या संपर्कात आहेत.
अजितदादांच्या संपर्कात असतील मला माहीत नाही, पण उमेदवार या वेळेला आमच्याकडं कोणी असू शकतो, हे आमच्याबरोबरचे असू शकतो, बाहेरच्या पक्षातनं आलेले असू शकतो, पण भक्कम उमेदवार, चांगला उमेदवार आणि सहजासहजी निवडून येणारा उमेदवार हा आमचा निश्चित असेल.
आपण पाहतोय आपल्यासोबत होते प्रदीपजी गारटकर, जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी त्यांनी बैठक घेतलेली आहे. बैठकीचं कारण जरी वेगळं सांगत असले तरी जुन्नरचे आमदार बहुधा अजित पवार यांच्या सोबतच जाणार, बाळाचे पाळ पाळण्यात दिसतात, तसाच हा काहीसा प्रकार आहे. जुन्नरच्या आमदारांचा बहुधा निर्णय अजित पवार यांच्या सोबत जाण्याचा झालेला आहे. पंचवीस तारखेला अजित पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत, त्यावेळेला जुन्नरचे आमदार अजित पवार यांच्या गटासोबत जाण्याचा निर्णय जाहीर करू शकतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.